MAHARASHTRA सरकारनं मराठा समाजाला सरसकट कुणबीतनं अर्थातच ओबीसी कोट्यातून आरक्षण देऊन ज्याच्याकडे कुणबी नोंदी सापडल्या त्याच्या सगेसोयरे यांना देखील कुणबी अर्थातच ओबीसी आरक्षण देण्यासाठी तात्काळ अध्यादेश काढावा या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी संपूर्ण जिंतूर बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून सकल मराठा समाजाच्या युवकांच्या वतीनं नायब तहसीलदार धोंडगे मार्फत MAHARASHTRA सरकारला निवेदन देण्यात आलं आहे.
राज्य सरकारने मराठा समाजाला ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या नातेवाईकांना आरक्षण देण्यासाठी सगेसोयरेबाबतचे अध्यादेश तात्काळ काढून अंमलबजावणी करावी यासाठी विशेष अधिवेशन घेण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केले आहे. दरम्यान चौथ्या दिवशी तब्येत ढासळत असल्यामुळे सकल मराठा समाजाच्या भावना राज्य सरकारच्या विरोधात तीव्र होत चालल्या आहे. यामुळे सकल मराठा समाजाने MAHARASHTRA बंदची हाक दिली होती. दरम्यान जिंतूर शहरातील सकल मराठा समाजाने तहसीलदार राजेश सरोदे, पोलीस निरीक्षक सुकाळे यांना निवेदन देऊन बंद पाळण्याचे आवाहन केले होते. यावेळी सकल मराठा समाजातील युवकांनी शहरातील बाजारपेठांतील मुख्य रस्त्यावर मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन दिले. दरम्यान भाजीपाला, औषध दुकाने वगळता बाकी सर्व व्यापाऱ्यांनी बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी कडकडीत बंद पाळण्यात आला. दरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता.
मी ॲडव्होकेट माधव दाभाडे. आज स प्रथमतः मी सर्व व्यापारी बंधूंचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो सकल मराठा समाजातर्फे की त्यांनी मराठा समाजाच्या या बंदला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आज जवळपास शंभर टक्के मार्केट बंद आहे. मित्रांनो, मागच्या चार पाच महिन्यापासून मराठा आंदोलनाचा आंदोलन आरक्षणासाठी हे वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन चालू आहेत. याच्याकडे सरकार जाणून बुजून डोळेझाक करत आहे. मागील चार पाच महिन्यापासून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं सुरू आहेत. हे कधी कोणतं तरी गांजर देतात आणि मराठ्यांची दिशाभूल करतायत. मागच्या जवळपास वीस पंचवीस वर्षापासून मराठ्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यासाठी मराठा आरक्षणासाठी अनेक मराठ्यांनी आपल्या प्राणांची आहुती देखील दिली. एवढ्या क्षुल्लक गोष्टीसाठी जो मराठ्यांचा अधिकार आहे त्याच्यासाठी जर मराठ्यांना आत्महत्या करावी लागत असेल तर या सरकारला सरकारमध्ये राहण्याचा यांना कोणत्याही प्रकारचा नैतिक अधिकार उरलेला नाहीये. मित्रांनो, वीस बावीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असेल, काँग्रेसचं सरकार असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, या सर्वच सरकारांनी मराठ्यांची दिशाभूल केलेली आहे. म्हणून यानंतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे प्रस्थापित पक्ष जे आहेत चारी चारी म्हणण्यापेक्षा सहा झाले चारचे आता, जे खुर्द असतील, बुद्रुक असतील, शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप असेल, काँग्रेस असेल, या प्रस्थापित पक्षांना यांची जागा दाखवल्याशिवाय शिवाय मराठा शांत बसणार नाही.
अभिजित आनंदराव देशमुख, मराठा सेवक. सर्वप्रथम जिंतूर तालुक्यातील सर्व व्यापाऱ्यांना त्यांचे आभार मानतो. त्यांनी आमच्या या बंदला शंभर टक्के जाहीर पाठिंबा दिला आणि कडकडीत बंद ठेवलंय. या निमित्तानं मी या सरकारला सांगू इच्छितो, जर जरांगे पाटलाच्या जीवाला जर कमी जास्त काही झालं तर या सरकारचं नेस्तनाबूत केल्याशिवाय आम्ही मराठे शांत बसणार नाही. त्यामुळे जरांगे पाटलांनी आतापर्यंत ज्या मागण्या मागण्या केलेल्या आहेत त्यांच्या तुम्ही ताबडतोब मान्य कराव्यात, हीच या निमित्तानं मी आपल्या सर्वांना आवाहन करीत आहे.
प्रतिनिधी Riyaz Chaus, N T V news Marathi, Jintur, Parbhani.